नमस्कार मित्रांनो, रील स्टार ते bigg Boss Marathi season 5चा विजेता असा प्रवास करणारा suraj chavhan लवकरच रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. त्याचा झापुक झुपुक हा सिनेमा 25 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. बिग बॉसच्या घरात असतानाच केदार शिंदे यांनी या चित्रपटासाठी सूरजचा विचार केला आणि त्यालाच या चित्रपटाचा नायक म्हणून जाहीर केलं. चित्रपटाच्या टीझर, ट्रेलर आणि गाण्याला खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. झापुक झुपुकमध्ये suraj chavhan अभिनेत्री जुई भागवतसोबत स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. जुई भागवत सूरज चव्हाणच्या नायिकेची भूमिका साकारत आहे. पण जुई भागवत नक्की आहे तरी कोण, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. जुई भागवत हिने अभिनयाचे धडे तिच्या आईकडूनच गिरवले आहेत. जुई भागवत ही प्रसिद्ध अभिनेत्री दीप्ती भागवतची मुलगी आहे. दीप्ती भागवत ही केवळ अभिनेत्री म्हणून नाही तर उत्कृष्ट सूत्रसंचालिका, निवेदिका, गायिका तसेच गीतकार आहे. संगीतकार गायक मकरंद भागवत यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या. जुईलाही लहानपणापासूनच अभिनयाची आवड आहे. झी मराठीच्या महाराष्ट्राचा सुपरस्टार या रियालिटी शोमध्ये जुई भागवत सहभागी झाली होती. त्यानंतर तिला तुमची मुलगी काय करते मालिकेत महत्त्वाची भूमिका मिळाली. त्यानंतर ती लाईक आणि सबस्क्रायबर आणि गुलकंद या सिनेमात झळकली आहे. आता जुई झापुक झुपुक चित्रपटात मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तिच्या या सिनेमाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत.